नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, Deshpande आयुर्वेदमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मूळव्याध कशामुळे उत्पन्न होते, तिची कारणं कुठली कुठली आहेत, आपल्या आहारात काय बदल केल्यामुळे मूळव्याधीसारखी लक्षणं निर्माण होतात आणि प्रत्यक्षात मूळव्याध निर्माण होते हे आपण बघितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मूळव्याधीवरचे उपाय काय काय करता येतील, थोडक्यात काही औषधं घेता येतील आणि घरगुती उपाय काय करता येतील हे बघणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. कुठल्याही आजाराची ट्रीटमेंट करत असताना सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे निदान परिवर्जन. निदान म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला, एखादा आजार आपल्याला कुठल्या कारणांमुळे झाला आहे. परिवर्जन म्हणजे ते टाळणं, म्हणजेच आपल्याला ज्या कारणांमुळे आजार झालेला आहे, जे चुकीचं खाणंपिणं आपण खाल्लेलं आहे आणि त्याच्यामुळं आजार झाला आहे, ते टाळणं म्हणजेच निदान परिवर्जन होय. तर कुठल्याही आजारामध्ये अग्नी जो मंद होतो तो या चुकीच्या खाण्यापिण्यामुळे होत असतो आणि ते टाळणं म्हणजेच निदान परिवर्जन असतं. तर पाईल्सची जी ट्रीटमेंट आहे तर ती खूप वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला करता येते आणि त्याच्या तीव्रतेवरती म्हणजे पाईल्सचा आजार किती गंभीर आहे यानुसार त्याच्या ट्रीटमेंटचे वेगवेगळे पैलू ठरतात. ह्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला ज्या कारणांमुळे आजार झालेला आहे, म्हणजेच हा आजार होण्याचं मुख्य जे कारण आहे ते म्हणजे तिखट तेलकट पदार्थ खाणं. तिखट हिरवी मिरची, तळलेली मिरची किंवा ठेचा वगैरे बऱ्याच जणांना जास्त प्रमाणात खाण्याची सवय असते, तर ते सगळ्यात पहिल्यांदा पूर्णपणे बंद केलं पाहिजे. लोणचं आणि पापड हे जे आहे त्याचा अतिरिक्त वापर जो आहे तो टाळला पाहिजे. तुमच्या आहारामध्ये जास्तीत जास्त फायबर्स असतील याला प्राधान्य द्या. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पालेभाज्या. ज्या पालेभाज्या आपल्या शरीराला सूट होतात त्या जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून फायबर तुमच्या पोटामध्ये जाईल, त्याच्या अनुषंगाने पोट साफ होईल आणि हा पाईल्सचा आजार कमी व्हायला मदत होईल. तर पालेभाज्यांमध्ये खाताना राजगिरा, तांदूळसा, साधा माठ, लाल माठ या भाज्या जर खाल्ल्या तर त्याचा चांगल्या पद्धतीनं piles कंट्रोल होण्यासाठी फायदा होतो. तुमची बॉडी जी आहे ती हायड्रेट करत राहा, डिहायड्रेशन होऊ देऊ नका. तुमच्या शरीराला जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी पिण्याचा प्रयत्न करा. पाणी पिताना कायम बसून प्या, ग्लासला तोंड लावून प्या, उभारून आणि एकदम फास्ट अशा पद्धतीनं पाणी पिऊ नका. आहारामध्ये ज्वारीच्या भाकरीचा समावेश करा, त्याच्याबरोबर फळभाज्यांचा समावेश असू द्यात. जास्तीत जास्त वातूळ पदार्थ जे आहेत ते टाळण्याचा प्रयत्न करा. कडधान्य वगैरे मोड आलेली जी आहेत ती या आजारामध्ये शक्यतो टाळलेली जास्त चांगली असतात. तुमचं वजन जर अतिरिक्त प्रमाणामध्ये वाढलेलं असेल तर ते कमी करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी रोजच्या तुमच्या जीवनामध्ये काहीतरी व्यायाम चालू करा, जेणेकरून तुमच्या शरीरातले स्नायू जे आहेत ते लवचिक होतील आणि तुमच्या शरीरातून घाम निघून जायला मदत होईल, पोटामधला जो अग्नी आहे तो प्रदीप्त व्हायला मदत होईल आणि स्थौल्य तुम्हाला येणार नाही. या पद्धतीनं आपल्या शरीराची काळजी घ्यायला सुरुवात करायची आहे. पोट जर साफ होत नसेल तर पोट साफ होण्यासाठी अतिरिक्त ताण देऊ नका. जेवढा तुम्ही प्रेशर द्याल, जेवढं कुंथून मलप्रवृत्ती करण्याचा प्रयत्न कराल तेवढा त्या जागेवरचा वात वाढणार आहे आणि मलाला कोरडेपणा येऊन पोट साफ होणार नाही आणि त्याच्यातून आतड्यांच्या आतल्या स्तराला छोटीशी जखम होते आणि त्यातून मग रक्तस्राव चालू होतो. तर ते न करता आपलं पोट दैनंदिन जीवनामध्ये कसं साफ होईल यासाठी प्रयत्न करा. त्याच्यासाठी रोजच्या जेवणामध्ये तूप, लोणी यांचा समावेश असू द्यात. त्याचबरोबर रात्री जेवणापूर्वी समजा एक चमचा घरचं तूप असेल तर ते एक घोट कोमट पाण्यामध्ये मिसळून जेवणापूर्वी ते घ्यायचा प्रयत्न करा, जेणेकरून पोटामधला वात जो आहे तो कमी व्हायला मदत होईल आणि मलाला आलेला कोरडेपणा तो सुद्धा कमी व्हायला मदत होईल. त्यानंतर रात्री जेवणानंतर साधारणपणे एक 15 ते 20 काळ्या मनुका बिया काढलेल्या असाव्यात. त्याचबरोबर एखादं सुका अंजीर आणि गरम पाण्यामध्ये एक अर्धा तास हे भिजवून ठेवायचं आणि अर्ध्या तासानंतर गाळून घेऊन ते पाणी जरी पिलं तरी त्याचासुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. किंवा नुसत्या बिया काढलेल्या काळ्या मनुका आणि अंजीर जरी खाल्ला तरी त्याचा चांगल्या पद्धतीनं या आजारामध्ये उपयोग होत असतो. त्याचबरोबर ज्यांना रक्तस्राव होत असेल त्या लोकांनी डाळिंबाचं सेवन जे आहे ते आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात केला तर त्याचासुद्धा फायदा होतो. पोटाच्या जर काही इतर समस्या असतील तर त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी तुमच्या जवळच्या वैद्यांना तुम्ही भेटून घ्या. म्हणजेच काय, ज्या आजारामध्ये आपला अग्नी मंद होतोय आणि त्यातून इतर आजार निर्माण होऊ नयेत याची काळजी घ्या. साधारणपणे piles, फिशर आणि फिस्च्युला हे एकामागोमाग एक जर आपण दुर्लक्ष केलं तर येत असतात आणि आयुर्वेदानुसार अर्श, अतिसार आणि ग्रहणी हे तीन आजार असे आहेत की ज्यांची संप्राप्ती साधारणपणे एकाच मार्गातून जाते आणि या सगळ्यांची सुरुवात जी आहे ती आपल्या पोटातला अग्नी जो आहे तो मंद होण्यापासून होत असते. त्यामुळं अग्नी मंद होऊ नये याच्याकडं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर रोजच्या रुटीनमध्ये घरी तयार केलेलं जर ताक असेल तर त्याचा खूप उत्तम पद्धतीनं या पाईल्सच्या आजारामध्ये फायदा होत असतो. तर ताक जे आहे, ज्या लोकांचा अग्नी अतिशय मंद आहे त्या लोकांनी फक्त ताक जरी घेतलं तरी त्यांचा अग्नी प्रदीप्त होतो आणि हा मूळव्याधीचा त्रास कमी होण्याला मदत होते. ताकाचं वैशिष्ट्य असं आहे की कुठल्याही ऋतूमध्ये ताक चालतं आणि कुठल्याही प्रकारचा आरशा असेल किंवा मूळव्याध असेल तर त्याच्यामध्ये ताक हे सूट होतं प्रत्येकाला. त्यामुळं शक्यतो घरचं ताक वापरा आणि ताजं ताक वापरा, जेणेकरून तुम्हाला या आजारामध्ये फायदा होईल. ताकाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की आपण जर दैनंदिन जीवनामध्ये ताक घेत असू आणि या आरशाच्या किंवा मूळव्याधीच्या आजारासाठी आपण ताक वापरत असू तर ताकामुळे असा फायदा होतो की मोड जे आलेले असतात गुदमार्गामध्ये ते परत निर्माण होत नाहीत असा एक विशिष्ट प्रयोग आयुर्वेदाने सांगून ठेवलेला आहे किंवा असं वैशिष्ट्य जे आहे ताकाचं ते सांगून ठेवलेलं आहे. त्यामुळे ताकाचा उपयोग जरूर करा. फक्त ताक जे आहे ते ताजं आणि घरचं असू द्या. त्याचबरोबर रक्त जर पडत असेल तर काही विशिष्ट प्रकारचे बस्ती जे आहेत ते आयुर्वेदाने सांगून ठेवलेले आहेत, तर त्याचासुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं रक्त थांबण्यासाठी उपयोग होतो. रक्तस्राव होत असेल किंवा त्या जागेवर आग होत असेल, ठणका असेल तर ते थांबण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं या बस्तींचा जो आहे तो उपयोग होत असतो. या आजारासाठी घरगुती उपाय म्हणून आपल्याला सिट्झ बाथ नावाचा जो प्रकार आहे त्याचा वापर करून घेता येतो. आंघोळीच्या वेळेला साधारणपणे हलकं कोमट अशा स्वरूपाचं पाणी घ्यायचं एका टबमध्ये आणि त्याच्यामध्ये एक 5 ते 10 मिनटं बसून राहायचं. असं जरी केलं तरी गुदमार्गावरती आलेला ताण कमी व्हायला मदत होतो. तिथल्या ज्या शिरा फुगलेल्या असतात किंवा त्यांच्यावरती जो ताण आलेला असतो तो कमी व्हायला मदत होते आणि हा त्रास, या त्रासामधल्या ज्या वेदना आहेत त्यासुद्धा सिट्झ बाथ घेतल्याने नक्की कमी होतात. दिवसातून तुम्ही 2-3 वेळासुद्धा याचा वापर करू शकता. आता आहारानंतर पुढचा भाग येतो तो म्हणजे विहार, म्हणजे आपलं वागणं कसं आहे ते. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते रात्रीचं जागरण टाळलं पाहिजे. रात्री साधारण पित्त आणि वाताचा काळ असल्यामुळं आपण इतर काही दिवसभरातलं पथ्य पाळलं आणि रात्री जागरण केलं तरीसुद्धा आपल्या शरीरातला पित्तदोष आणि वातदोष वाढण्यासाठी मदत होत असते. त्यामुळं रात्रीचं जागरण ज्या लोकांना पाईल्सचा त्रास आहे त्यांनी अजिबात करू नये. त्याचबरोबर टू व्हीलरवरती खूप लांबचा प्रवास जो आहे तो सुद्धा टाळला पाहिजे. तुमची बसण्याची पोझिशन जर चुकत असेल तर तीसुद्धा तुम्ही करेक्ट केली पाहिजे. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण आपल्या रुटीनमध्ये जर सुधारल्या तरीसुद्धा आपल्याला piles किंवा मूळव्याधीचा जो त्रास आहे तो कमी करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं उपयोग होत असतो. अजून एक महत्त्वाचं म्हणजे रोजच्या रुटीनमध्ये सुरण नावाचा एक कंद मिळतो, तर त्या सुरणाची भाजी जरी करून खाल्ली तरीसुद्धा हा आजार कमी होण्यासाठी फायदा होत असतो. आता या आजारामध्ये काही लोकांचं पोट साफ होत असतं परंतु रक्तस्राव होत असतो किंवा मोड असतात. काही लोकांचं पोट अजिबात साफ होत नसतं आणि त्याच्यातून निर्माण झालेला piles किंवा मूळव्याधीचा त्रास असतो. तर ज्या लोकांचं पोट साफ होत नाही त्यांनी पोट साफ होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. काही विशिष्ट औषधं आयुर्वेदाने सांगून ठेवलेली आहेत, तर त्याच्यामध्ये त्रिफळा चूर्ण असेल, त्याचबरोबर त्रिफळा चूर्णामधलाच एक कंटेंट म्हणजे हिरडा असेल, तर तो रात्री गोमूत्रामध्ये भिजवून ठेवला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गुळाबरोबर जरी खाल्ला तरी याचा फायदा होत असतो. फक्त आपल्या अर्शाचा किंवा मूळव्याधीचा प्रकार कुठला आहे, शुष्क अर्श आहे का स्रावी अर्श आहे, यावरती औषध कुठलं घ्यायचं हे ठरत असतं. त्याचबरोबर सुरणवटक नावाचं एक औषध आयुर्वेदाने सांगून ठेवलं आहे, त्याचेसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं फायदे रुग्णांवरती दिसून येतात. एकूणच या आजारामध्ये सगळ्यात महत्त्वाची लाईन ऑफ ट्रीटमेंट जी असते ती म्हणजे दीपन, पाचन आणि अनुलोमन. म्हणजेच आपल्या शरीरातला अग्निप्रदीप्त करणं, न पचलेलं अन्न किंवा आव किंवा आम जो असतो तर तो पचण्यासाठी मदत करणं आणि वायूचं अनुलोमन करून पोट साफ होण्यासाठी मदत करणं. अशा पद्धतीची औषधं जर वापरली गेली किंवा अशा पद्धतीचा आहार आणि विहार आपण ठेवला तर या आजारातून आपण नक्कीच मुक्त होऊ शकतो. या आजाराच्या वेदना आपल्याला पूर्णपणे नाहीशा करता येतात. त्यासाठी फक्त आपल्याला पथ्य पाळणं किंवा यामध्ये सांगितलेले उपाय करणं गरजेचं असतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन आणि शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.